नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त माजी आमदार श्री मनोहरशेठ भोईर यांनी उरण विधानसभा मतदारसंघातील श्री दत्तगुरूंचे घेतले दर्शन. मार्गशीर्ष पौर्णिमा शनिवार दिनांक 14 डिसेंबर 2024 रोजी श्री दत्त जयंतीनिमित्त माजी आमदार मनोहरशेठ भोईर यांनी उरण विधानसभा मतदारसंघातील श्री दत्तगुरूचे दर्शन घेतले. यामध्ये उरण शहरातील संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध दत्त जयंती याच निमित्त शिवसेना जिल्हाप्रमुख माजी आमदार श्री मनोहरशेठ भोईर व पत्नी सौ मालतीताई भोईर यांनी उरण शहरातील देऊलवाडा येथील मंदिरात जाऊन दत्तगुरूचे दर्शन घेऊन आरती केली. तसेच करंजा, गणेशनगर, नवीन शेवा, उलवे, उलवे नोड, देवळोली, जांभिवली व चौक येथील विविध विविध वाड्यांमध्ये जाऊन माजी आमदार श्री मनोहरशेठ भोईर यांनी श्री दत्तगुरूचे दर्शन घेतले. यावेळी त्यांच्यासोबत जिल्हा परिषद सदस्य श्री मोतीराम ठोंबरे, उपतालुका संघटक श्री एम घरत, उपसरपंच श्री महेंद्र गायकर, विभाग संपर्क प्रमुख श्री तुकाराम गायकवाड, उलवे शहर प्रमुख श्री गौरव म्हात्रे, वैभव कोंडिलकर, स्थानिक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. आवाज महामुंबई चॅनलच्या मिलिंद खारपाटीलसह रणिता ठाकूर, उरण, रायगड.